तुमचं नाव काय होतं?
पाहिले मग सुभाष.
हां, किती वर्षापूर्वी आले होते तुम्ही?
तो दोन तीन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी आलो.
तीन वर्षापूर्वी. त्याची दारू सुटली का आता?
हा, सुटले हो.
आता एक थेंब पण नाही पित?
नाही नाही नाही, काय दारू दारू पित नाही, काय नाही. आपलं कामाशी काम बस.
हम्म, हम्म, हम्म.
असं करू काम करावंच लागतं ना कोणाच्या शेतीचं बितीचं असं.
चांगला झाला तो.
हा, तो चांगला झाला मला तर नाही. अं, ते काम रोजंदारी केला का, रोजदार केला का, मग आठवड्याला गुरुवार असतो.
हम्म.
हां, पण दहा पाच रुपये मला देतो. राहू दे बाबा, आपण असं चहा पाणी प्यायला असं असंही म्हणतो.
हम्म. बरं, आता तुम्ही कशासाठी आले?
हे हे पोरासाठी, हे बापूसाठी.
हा, दुसरा मुलगा आहे का?
हा.
हम्म. त्याला काय व्यसन आहे?
त्याला म्हणजे तो दारू पितो आणि गांजा पितो आणि दुसरं म्हणजे इकडे पिचकारी मारते, मला दिसतं लाल लाल ते गुटखे का काय म्हणते ना त्याला, ते गुटखे खातो.
हम्म, हम्म, हम्म.
तसं होऊ नये म्हणूनसाठी मी आपल्या तुमच्याकडे आलो भाऊ. प- हा, पहिल्या वेळेस मला जसा गुण दिला तसा आता बी देऊ शकतो.
बरं बरं.
हा,
हो हो, चालेल चालेल चालेल. तुमचं वय किती आता?
माझं वय जवळजवळ आठ दोन पंचेचाळीस जन्मतारीख आहे.
बरं.
हा, मला माहिती आहे जन्मतारीख.
पंचेचाळीस म्हणजे तुमचं पंचावन्न आणि पंचवीस तीस म्हणजे साठ, ऐंशी वर्ष वय आहे तुमचं बाबा.
स- सत्तर. हा, मग माझं म्हणजे आता वडिलांनी जन्मतारीख चुकीची लावली काय हे आपल्याला माहीत नाही बाबा. पण माझी जन्मतारीख पाठ.
ठीक आहे, धन्यवाद.